तूळ राशी ही पुरुषप्रधान वायू तत्वाची चरराशी असून शुक्र हा तूळ राशीचा राशीस्वामी आहे. या राशीत मंगळाचे चित्रा नक्षत्र दोन चरण, राहूचे स्वाती नक्षत्र चार चरण व गुरुचे विशाखा नक्षत्र तीन चरण ही नक्षत्र येतात. त्यामुळे तूळ राशीवर राशीस्वामी शुक्र आणि नक्षत्रांचे स्वामी अनुक्रमे मंगळ, राहू, गुरु यांचेही प्राबल्य आहे. त्यातही शुक्र राहूचा सर्वात जास्त व खालोखाल गुरु आणि त्यानंतर मंगळाचा प्रभाव या राशीवर दिसून येतो. समाजप्रिय, सत्याची कास धरणारी म्हणून न्यायवृत्तीची अशी ही रास आहे. Tula राशी ही कलासंपन्न वृत्तीची, समतोल प्रवृत्तीची असून या राशीचे लोक व्यापारी वृत्तीचे असल्याने मधुर भाषी आणि हजर जबाबी असतात. तर अशा या तूळ राशीचे दोन हजार पंचवीसचे वार्षिक राशी भविष्य कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. तूळ राशी भविष्य दोन हजार पंचवीस नुसार तूळ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष सामान्यपेक्षा चांगले राहील, कारण वर्षाच्या सुरुवातीला ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी अनुकूल राहील. विशेषतः आरोग्याशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. जरी सुरुवातीच्या टप्प्यात मानसिक तणावाशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात, परंतु जर तुम्ही स्वतःला कोणत्याही गोष्टीबद्दल जास्त विचार करण्यापासून थांबवले तर तुम्हाला लवकरच तणावातून आराम मिळू शकेल. वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी चांगली राहील, विशेषतः पैशाशी संबंधित बाबींमध्ये. यावर्षी तुम्हाला शैक्षणिक क्षेत्रात भरीव यश मिळेल. तथापि सुरुवातीच्या काळात ग्रहांची हालचाल सूचित करते की यावेळी तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल आणि फक्त तुमच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करावे लागेल. यानंतर जेव्हा मंगळाची राशी बदलते तेव्हा तुमच्या चौथ्या घरावर परिणाम होईल. या काळात विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणातील मेहनतीनुसार निकाल मिळेल. यासोबतच जूनमध्ये तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर हे वर्ष तुमच्यासाठी विशेष चांगले असेल. दुसरीकडे जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर सप्टेंबर ते नोव्हेंबर हा काळ तुमच्यासाठी नोकरीच्या चांगल्या संधी निर्माण करणार आहे. तूळ राशीच्या लोकांच्या आर्थिक जीवनाविषयी बोलायचे झाल्यास यावर्षी पैशाशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील. विशेषतः जानेवारी महिना तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या खूप चांगला असणार आहे. या काळात लक्ष्मी देवीच्या अपार कृपेने आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. यानंतर फेब्रुवारी महिन्यात देखील तुम्ही विविध माध्यमांद्वारे पैसे कमविण्यात यशस्वी व्हाल. तथापि या वर्षभरात तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा तुमच्या उत्पन्नाचा विषम खर्चाचे ओझे तुमचे आर्थिक संकट वाढवू शकते. अशा स्थितीत पैसा जमा करणे आणि त्याचा खर्च याबाबत नवीन योजना करा. जर तुम्ही कुठेतरी पैसे गुंतवण्याचा विचार करत असाल तर घरातील वडीलधारी मंडळी आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. मार्च महिन्यात अनेक ग्रहांच्या हालचालीमुळे तुमच्या राशीमध्ये एक शुभ योग तयार होईल, जो तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल.
तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल तर तो मिळवण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. या वर्षाच्या शेवटच्या दोन महिन्यात म्हणजे ऑक्टोबरच्या मध्यापासून ते नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत तुमच्या राशीच्या दुसऱ्या घराचं स्वामी संक्रमण करेल आणि तुमच्या नवव्या घरात स्थित असेल. यामुळे तुम्हाला आर्थिक समस्यांपासून सर्व प्रकारे आराम मिळेल आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात गुंतलेले असाल, दोन्ही माध्यमातून पैसे मिळण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. तूळ राशीच्या लोकांचे करिअर समजून घेतले तर या राशीच्या लोकांसाठी करिअरशी संबंधित बाबतीत दोन हजार पंचवीस हे वर्ष चांगले राहील. वर्षाच्या पहिल्या महिन्यात तुम्ही तुमच्या करिअरमध्ये यशस्वी व्हाल. विशेषतः जे लोक व्यवसायात गुंतलेले आहेत त्यांना या काळात सर्वाधिक फायदा होईल. तसेच जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी जानेवारी ते मे हा सर्वोत्तम काळ असेल. त्याचवेळी नोकरदार लोकांना देखील या काळात पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांच्या पगारवाढ होण्याची शक्यता आहे. याशिवाय तुमच्या राशीच्या पाचव्या आणि चौथ्या घरात असलेले ग्रह तुम्हाला वर्षभर जास्त मेहनत करायला लावतील, कारण त्यानुसारच तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. अशा परिस्थितीत या काळात तुमचा आळस दूर करा आणि मेहनत करत राहा. भागीदारी व्यवसायात गुंतलेल्या लोकांना त्यांच्या भागीदारांशी संबंधित सुधारताना खोटे बोलणे टाळण्याचा सल्ला दिला जातो. सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे महिने नोकरदार लोकांच्या जीवनातही अनेक बदल घडवून आणतील. जर तुम्ही परदेशात व्यवसाय करत असाल किंवा बहुराष्ट्रीय कंपनीत काम करत असाल तर मे ते नोव्हेंबर हा काळ तुमच्यासाठी उत्तम राहील. दोन हजार पंचवीस हे वर्ष तूळ राशीसाठी वरदान ठरेल. जर तुम्ही जमीन किंवा घर घेण्याचा विचार करत असाल तर हे काम मनापासून करा, तुमची इच्छा पूर्ण होईल. वर्षाची सुरुवातच चांगली असली तरी मधला भाग पहिल्या भागापेक्षाही चांगला असेल. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार नवीन कार देखील खरेदी करू शकाल. घरगुती जीवन देखील चांगले राहील आणि पती पत्नीमधील संबंध सामान्य राहतील. चांगल्या आणि वाईट काळात तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून मदत मिळेल. लग्न करण्याची इच्छा असल्यास मे महिन्यानंतर नवीन शक्यता निर्माण होऊ शकतात. आर्थिक दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला श्रीमंत बनवू शकते. वर्षाची सुरुवात जरी सामान्य असेल परंतु मे नंतर पगार आणि बचत दोन्ही वाढतील. आपण अनावश्यक खर्च करणार नाही आणि चांगली बचत देखील करू शकाल. एकंदरीत दोन हजार पंचवीस मध्ये आर्थिक प्रगती होईल. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला नोकरीच्या बाबतीत यश मिळवून देईल. मार्च नंतर नोकरी बदलण्याचा विचार आहे, त्यामुळे तुम्हाला चांगली नोकरी मिळू शकते. मेच्या मध्यातही बदल शक्य आहे. तथापि मार्चपर्यंत सहकाऱ्यांशी सावधगिरी बाळगा. नवीन वर्ष तुमच्यासाठी पदोन्नती आणि प्रगती दोन्ही घेऊन येत आहे. व्यवसायाच्या दृष्टीने दोन हजार पंचवीस हे वर्ष गेल्या वर्षीपेक्षा चांगले राहील. जरी सुरुवातीला नफा कमी होईल, परंतु मार्च नंतर शनीचे संक्रमण तुमचे नियोजन सुधारेल आणि त्याचा परिणाम तुमच्या कामावर दिसून येईल. व्यवसायात झपाट्याने वाढ होईल आणि खूप प्रगती होईल. बृहस्पती संक्रमणामुळे मे महिन्यानंतर अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होण्याची दाट शक्यता आहे.
विवाहित लोकांसाठी शनी आणि गुरुचे संक्रमण चांगले मानले जाऊ शकते. तथापि शनिदेवाची दृष्टी तुमच्या आठव्या भावात, बाराव्या भावात आणि तृतीय भावावर राहील. त्यामुळे कुटुंबातील काही सदस्यांमुळे मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होऊ शकतील. धीर धरून रोज हनुमान चालिसाचे पठण केले तर बरे होईल. स्वतःला पूर्णपणे स्वच्छ ठेवा आणि आळशीपणापासून दूर राहा. मार्चमध्ये जेव्हा शनी सहाव्या भावात प्रवेश करेल तेव्हा उत्साह वाढेल. तथापि नवव्या घरातून गुरुचे नवे पैलू देखील प्रणय आणि स्नेह वाढवत आहेत. एकूणच प्रेमाच्या बाबतीत हे वर्ष संमिश्र जाईल. तथापि मार्चमध्ये तुम्ही तुमचे प्रेमसंबंध वैवाहिक नात्यात बदलण्याचा निर्णय घेऊ शकता. कोणतेही गैरसमज टाळण्यासाठी नेहमी सत्य सांगा आणि काहीही लपवू नका. वर्षाच्या सुरुवातीपासून चौदा मे पर्यंत आर्थिक बाबी सरासरी असतील, परंतु जेव्हा गुरु तुमच्या नवव्या भावात प्रवेश करतो तेव्हा धनाचा कारक गुरु खूप चांगले परिणाम देणार आहे. आमचा सल्ला आहे की तुम्ही बजेटमध्ये काम करा आणि बचतीकडे विशेष लक्ष द्या. यासाठी तुम्ही आवर्ती खाते उघडू शकता किंवा वाहन किंवा मालमत्ता खरेदीचीही शक्यता आहे. तूळ राशीच्या लोकांनी यावर्षी दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करावी. गुरुवारी मंदिरात तूप आणि बटाटे दान करा. स्वतःला आणि तुम घर खूप स्वच्छ ठेवा. स्वच्छ कपडे घाला. तूळ राशीच्या लोकांनी यावर्षी दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करावी. गुरुवारी मंदिरात तूप आणि बटाटे दान करावे. स्वतःला आणि तसेच घराला स्वच्छ ठेवावे. चंदनाचा तुकडा नेहमी सोबत ठेवल्यास फायदा होईल. तुमचा शुभ अंक सहा असणार आहे. शुभ रत्न हिरा असणार आहे. शुभ रंग पांढरा असणार आहे. शुभ वार हा शुक्रवार असणार आहे आणि शुभ मंत्र हा ओम महालक्ष्मी नमः आणि ओम ह्रीं ह्रीं श्री श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः हा असणार आहे.